चला तर मंडळी, पॅनवरती पीठ टाकून अतिशय झटपट आणि पौष्टिक होणारी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आणि हो, चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला ऑन करा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर सारा लसूण इथे मी घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा जिरे घेतलेले आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठही घालून घेतलं. आता हे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर पहा, सुरुवातीला पाणी न घालता वाटायचं, नंतर पाणी घालून स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे जिरे आणि लसूण व्यवस्थित वाटला जातो. चला आता लगेचच इथे मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, यामध्ये पीठ मोजून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला दोन वाट्या बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. तर चला, आपला आज बाजरीच्या पिठाचा मेनू असल्यामुळे दोन वाट्या बाजरीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ हे प्रमाण आहे ना अगदी परफेक्टमध्ये अचूक प्रमाण आहे, ज्याने तुम्ही असा पदार्थ ना अजिबात चुकणार नाही. तर तसंच आपण तयार करून घेतलेली लसणाची पे प्युरी यामध्ये घालून घ्यायची आहे. तर ते पाणी घालून घेतलं, वरतून थोडंसं भांडं हिसळूनसुद्धा पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता पहा, सुरुवातीचं थोडंसं पाणी तर यामध्ये लगेचच हे होऊन गेलेलं आहे. आता इथे पहा, एक म्हणजे तांब्यामध्ये पाणी घेतले, पण आता तुम्हाला आहे ना हे बे म्हणजे मिश्रण कशा प्रकारे ठेवायचं आहे ना हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता फक्त शेवटपर्यंत बघा. आणि थंडीमध्ये आवर्जून बाजरीचे म्हणजे पदार्थ खाल्ले जातात, तसंच बाजरीची भाकरी खाल्ल्या जाते, पण बऱ्याच जणांना बाजरीची भाकरी आवडत नाही. ज्यांना बाजरीची भाकरी आवडत नाही ना त्यांच्यासाठीच हा मस्त असा चटपटीत पदार्थ आहे, त्यामुळे ना तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चटपटीत म्हणण्यापेक्षा एकदम कुरकुरीत हा पदार्थ तयार होतो. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ जे आहे ना ते मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरल्यामुळे हा पदार्थ आणखीन छान जाळीदार आणि कुरकुरीत तयार होतो. तर पहा, इथे आपण हे पीठ जे आहे ना ते अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे. अगदी घट्ट दूध असतं ना तशा प्रकारे इथे पीठ भिजवायचं आहे. दुधापेक्षा अगदी थोडंसं घट्ट आणि म्हणजे पातळच ठेवायचं आहे. दुधा इतकं जरी पातळ ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, पण खूप तुम्हाला हे मिश्रण घट्ट ठेवायचं नाही, नाहीतर आहे ना रेसिपी चुकू शकते. त्यामुळे मिश्रण अगदी पातळ ठेवायचं आहे. अशा स्वरूपाचं हे मिश्रण असायला हवं. तर तुम्ही पाहू शकता. आता पहा, आपल्या इथे पीठ आहे ना व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे. आता आपली पॅनवरची रेसिपी आहे म्हटल्यानंतर पॅन हा लागणारच. तर पॅन ठेवून घेतला, चांगला कडकडीत इथे पॅन गरम करायचा आहे. आणि सुरुवातीला आहे ना ही रेसिपी बनवत असताना सुरुवातीला तेल आहे ना व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. आता इथे पॅन जरी वापरत असलो ना तरी तेल व्यवस्थित लावलं ना तरच ही परफेक्ट अशी रेसिपी तयार होते. तर पहा, इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे. एकदम हाय हीटवरती तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे पॅन म्हणजे पॅन व्यवस्थित गरम असेल ना तरच हा पदार्थ परफेक्ट बनतो. तर पहा तव्यामधून धूर निघत आहे, इतका आपण तवा गरम करून घेतलाय आणि त्यावरती तयार केलेलं मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आज आपण बाजरीच्या पिठाचे घावण बनवत आहोत. एकदम जाळीदार भाग घावण तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता इथे एक घावण मी सोडून घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं तेल आहे ना अशा पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचं आहे. अगदीच थोडं थोडं थेंब थेंब जरी म्हटलं ना तरीसुद्धा चालेल, कारण इथे मी कुठे पळीचा किंवा चमच्याचा वापर न करता अगदी ब्रशने थोडंसं साईडने तेल सोडून घेतलेलं. आता झाकण ठेवलंय, तुम्ही झाकण न ठेवसा ठेवता सुद्धा हे घावण बनवू शकता किंवा झाकण ठेवून सुद्धा बनवू शकता. तर पहा हे घावण जे आहे ना ते कडेने असं मोकळं करून घ्यायचं आहे. तर अगदी सहज हे घावण तयार होतात बरं का. तुम्हाला जास्त अजिबात म्हणजे ते खाली चिटकत सुद्धा नाहीत. अगदी मंद गॅसवरती ठेवले ना तर छान असे तयार होतात. तर वरतून कच्चं असल्यामुळे पलटल्याबरोबर पाहू शकता पीठ इकडे चिकटलं. आता बऱ्याच वेळेला घावण आहे ना दोन्ही साईडने भाजल्या जात नाही, मग अशा वेळेला ना झाकण न ठेवता घावण मंद गॅसवरती जरा वेळासाठी भाजून घ्यायचं, म्हणजे वरची बाजू जी आहे ना ती चांगल्या प्रकारे ड्राय होते. पण ज्या वेळेला आपण झाकण ठेवतो ना त्यावेळेला वरची बाजू आहे ना तर ती ओली राहते. तर तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे, पुढे मी बनवून दाखवणार आहे की झाकण न ठेवता वरची बाजू न भाजता कसं ड्राय आपण म्हणजे करू शकतो. तर हे तर मी तुम्हाला दोन्ही साईडने भाजून दाखवलेलं आहे आणि इथे तयार झालेलं आहे आपलं घावण मस्तपैकी. तर पहा असं घावण तुम्ही ना चटणीसोबत, खोबऱ्याची चटणी, सोयाबीनची चटणी, तशी शेंगदाण्याची चटणी यासोबत खाण्यासाठी हे बाजरीचे असे घावण दोन्ही साईडने भाजून तयार करू शकता. पण तुम्हाला एक साईडचं घावण कशासोबत खायचं आहे माहिती आहे का? गुळाच्या पाण्यासोबत. ते गुळाच्या पाण्यासोबत अप्रतिम असं लागतं. तसंच तुम्ही चटण्यांसोबत सुद्धा ते तसं प्रकारे भाजलेलं सुद्धा खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतं. विशेष म्हणजे यासोबत जर तुम्ही बटाट्याची भाजी केली ना त्यासोबत सोबत सुद्धा खूपच छान लागतं. आणि आपल्या घावणला जाळी किती सुरेख आणि सुंदर पडलेली आहे हे तुम्ही पाहू शकता. तर मस्त जाळीदार घावण इथे तयार होत आहेत. पिठाचं प्रमाण चुकवू नका, तुम्ही सुद्धा परफेक्ट अशा प्रकारचे घावण तयार करू शकता. आता चला दुसरं सुद्धा घावण तुम्हाला टाकून दाखवते, बनवून दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा या रेसिपीचा अंदाज येईल आणि तुमची रेसिपी सुद्धा अजिबात चुकणार नाही. तर पहा सेम पद्धतीने आपण पॅनला तेल लावून घेतलं आणि सेमच पद्धतीने हे मिश्रण आपल्याला तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. पातळ असतं, याला काहीच नाही, एकसारखं टाकून घ्यायचं आहे.
अशा प्रकारचा जर पॅन असेल ना तर अजिबातच काहीच ताण व्हायचं कामच नाही. तर पहा दुसरं घावण भाजत आलं ना की पहिलं घावण आपल्याला चाळणीवरचं असं घडी घालून ठेवून द्यायचं आहे. तर चाळणीवर का बरं ठेवायचं म्हणजे ते चिकट होत नाही, त्यामुळे मी इथे चाळणी घेतलेली आहे. तर दुसरं घावण झाकण न ठेवता आपण पहा एकच साईडने भाजून घेतले. हे सुद्धा एकदम भारी आणि मस्त जाळीदार तयार झालेले आहे. तर तुम्हाला घावण बनवण्याची पद्धत तर लक्षात आलीच असेल की ती सोपी आणि सिंपल मेथड मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि आज आपण मिक्स पिठं वापरून मस्त असं हेल्दी घावण तयार केलेलं आहे, एकदम जाळीदार, तसंच ते कुरकुरीतसुद्धा होतं. मग शिवाय तुम्ही कशाही सोबत जरी खाल्लं ना तर अतिशय सुंदर लागणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघताय आणि तुम्ही आणखीन व्हिडिओला कमेंट केली नसेल ना तर खाली तुम्ही नक्की तुमची कमेंटमध्ये कळवू शकता की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आवडली असली तर छान लिहायला विसरू नका. तर चला सेमच पद्धतीने सर्व घावण बनवून घेऊया. यामध्ये ना चार लोकांना पुरतील एवढी घावण तयार होतात. जेवढ्या प्रमाणात मी तुम्हाला पीठ सांगितले ना त्यामध्ये फुल चार माणसं जेवतील ना एवढी घावण तयार होतात. तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचं आहे त्यानुसार पीठ वाढवू शकता. इथे झाकण न ठेवता सगळे घावण अशा प्रकारे मी तयार करून घेणार आहे. जसं जसं पीठ आणि तवा तापत जातो ना तसे तसे ते जाळीदार आणि मस्त तयार व्हायला सुरुवात होते. तर पहा इथे मी काही प्रमाणात घावण बनवून घेतलेत, काही बाकी आहेत, पण म्हटलं चला तुम्हाला दाखवून घ्यावं, व्हिडिओ एंड करावा आणि मग बाकीची तयारी आपली चालू ठेवावी, कारण यासोबत खाण्यासाठी काहीतरी बनवायचं आहे. तर आंबट गोड कुठल्याही चटण्या बनवा किंवा मग गुळाचं पाणी बनवा आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा. आणि कशी वाटली ही रेसिपी ना कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी बनवण्यासाठी अगदी तीन ते चार तास लागतात मंडळी. तुम्हाला काय सांगायची यामागची मेहनत सांगायची गरज नाही, जे यूट्यूबर आहेत त्यांना तर लगेचच कळते. चला तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.